किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
आपण ऐकत आहात Akashwani Kolhapur केंद्र. कार्यक्रम सुरू आहे किसान वाणी. आता या अंतर्गत कृषी संवादमध्ये मुक्तसंचार गोठा आणि पशुपालनातील आव्हानं आणि संधी याविषयी सम्मेद शिखरे आणि दर्शन शिखरे यांची सायली चौधरी यांनी घेतलेली मुलाखत. आज या मुलाखतीचा चौथा आणि शेवटचा भाग ऐकूया.
अ, वडिलांचा पूर्वी विरोध होता, पण आता या सगळ्या यशाकडे कसे बघतात वडील?
नाही, ते खूप आनंदी आहेत आता, म्हणजे आई वडील दोघं पण.
हं. हं.
आज आपलं मुलाखत आहे आणि आज आम्ही फोर व्हीलर घेतली, त्या धंद्याच्या जीवावर घेतली.
हं.
वडिलांनी आज गाडी पुसताना आई वडील माझे म्हणजे त्यांना आनंद अश्रू झाले की आपण काय होतो, गेल्या चार पाच वर्षापूर्वी आपण धंदा लॉसमध्ये आला त्यावेळी अरे ही लॉस गेला, त्यांच्याकडे काय नाही, यांच्याकडे काय असलं तर पहिला काढून घ्या, उधारी मागून घ्या यांच्याकडनं.
हं. हं.
म्हणजे मार्केटमध्ये आपण क्रेडिट ठेवलं पाहिजे. आम्ही म्हणजे आता मला सांगायला काय वाटत नाही, म्हणजे ज्यावेळी आम्ही धंदा लॉसमध्ये आला पण आम्ही कुठल्या लोकांना घरापर्यंत येऊ दिलं नाही पैशासाठी, आम्ही फोन उचलायचं बंद केलं नाही.
हं.
आज धंदा व्यवसाय करणारे लोक म्हणजे प्रत्येक व्यवसायात नफा तोटा असतोय, कोणाचं चांगला चालतोय कोणाचा बंद पडतोय, पण लोकांची उधारी द्यायची असते, आपण कोणाचं तरी पैसे देणार असतोय. आमचे फोन उचलत नव्हते कोण, पण आम्हाला फोन उचलायला लागायचे बाकीच्यांचे. आम्ही कोणाकडून तर उधारी आणून खाली उधारी माल दिलेला.
हं. बरोबर.
त्यावेळी आम्ही ज्यावेळी गेलो आणि लोकांचं फोन यायला लागलं, ज्यावेळी लोकांना असं समजायला लागलं की पशुखाद्याचा धंदा यांचा बुडला, यांचं लई कर्ज झालं आहे, यांच्याकडे पैसे नाहीत आता. त्यावेळी आम्ही ज्यांची ज्यांची उधारी देणार होतो त्यावेळी त्यांच्याकडे मी आणि माझा भाऊ गाडी घेऊन गेलो आणि त्यांना सांगितलं की आम्हाला पंधरा दिवसाची मुदत द्या, पंधरा दिवसात आम्ही तुमचं निम्म पैसे देतो, क काही करतो, पंधरा दिवसात निम्म पैसे देतो आणि परत आम्हाला दोन महिने, चार महिन्याचा, तीन महिन्याचा गॅप द्या, आम्ही तुमचं पैसे कुठं बुडवणार नाही, काय असेल ते व्याजासकट देतो.
हं.
याच्यामुळं काय झालं, आम्हाला एक गॅप मिळाला शांत डोक्याने हे करायला. आम्ही पंधरा दिवसाची मुदत मागून आलेलो, पण आल्यानंतर आम्ही म्हणजे आत्ता जिथं आम्ही दूध घालतोय, लोकरे सर म्हणून आहेत आमच्या गावातले, त्यांनी आम्हाला भयानक मदत केली त्या काळात.
हं.
कोण आम्हाला दारात उभं करून घेत नव्हतं. आमचं त्यावेळी नुकताच पशुखाद्याचा धंदा बंद पडत होता आणि जनावरांचा धंदा आम्ही इकडे जनावरात पैसे घातलेले आणि त्यावेळी तीस चाळीस लिटर दूध होतं म्हैशीचं. त्यावेळी आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि सरांना म्हटलं की सर आम्हाला एक सहा लाख रुपये पाहिजे आहेत आणि आम्हाला वरती पार्ट्यासनी भागवायचं आहेत, आम्ही काय त्याच्यातून पै दुधाचं उत्पादन तुम्हाला वाढवून देणार नाही, आम्ही दूध तुमच्याकडे घालतो सगळं, पण म्हैशी घ्यायला तुम्ही सहा लाख देतो असं म्हणशील, पण म्हैशी काय घेणार नाही, आमच्या आहे त्या धंद्यातलं पैसे आम्हाला भागवायचे आहेत आणि त्याच्यासाठी पाहिजे.
हं.
तर त्या माणसाने आम्हाला फक्त एवढं सांगितलं की उद्या सकाळपर्यंत तुला काय असेल ते सांग.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी आम्हाला आम्ही जेवढं पैसे मागितलेले तेवढं पैसे त्यांनी आणून दिले. आम्ही पंधरा दिवसाची मुदत घेऊन आलतो, पण दोन दिवसात आम्ही त्या लोकांचं वरती पैसे देऊन आलो. त्यामुळे त्यांचा विश्वास बसला की पंधरा दिवसाची मुदत मागून त्यांनी आज आपल्याला दोन दिवसात आणून दिले.
बरोबर.
त्याच्यानंतर आम्ही वडिलांनी आमच्या क्रेडिटच मार्केटमध्ये ठेवायचं आहे. वडिलांनी आमची जागा विकली, लोकांचं पैसे सगळं भागवलं नाही. आम्ही त्या धंद्यातनं बाहेर पडलो. त्या धंद्यातनं बाहेर पडत असताना आमचा जे शेवटला जे दुकान बंद करत असताना, कुठलाही व्यवसाय बंद करत असताना तुमची दुकान जर बंद करायचं असेल तर राहिलेली उधारी तुम्हाला कधी परत मिळत नाही.
हं.
धंदा चालू असेल तर तुमची उधारी म्हणजे येत जाते, थोडी अडकत जाते, असं होते. तशी आमची उधारी मार्केटमध्ये राहिली, आम्ही ती गोल करून टाकली.
हं.
म्हणजे आम्हाला परत त्या धंद्याकडे जायचं नाही या हिशोबानं बंद करून टाकली. जर त्यावेळी आम्हाला त्या सरांनी पैसे दिले नसते तर मार्केटमध्ये आम्हाला कोण आज उभं करून घेतलं नसतं.
बरोबर.
आज पण पशुखाद्याच्या व्यवसायामध्ये आम्ही जर सांगितलं आणि पुन्हा जर चालू करायचं असेल तर आज पण आम्हाला वीस वीस लाख पंचवीस लाखाचा मला असंच ती लोकं द्यायला तयार आहेत, कारण त्यावेळी जपलेलं क्रेडिट आहे त्या.
हं.
आणि ह्या सगळ्या परिस्थितीतनं जात असताना आमची लग्न झालेली नुकतीच त्यावेळी, आणि लग्न झालं आणि हे सगळं म्हणजे व्यवसाय असा ढासळत चालला, पैशाची चणचण असायची. मग त्या परिस्थितीत आमच्या म्हणजे माझ्या बायकोने असेल, वहिनी असेल, त्यांनी आम्हाला म्हणजे एकदम चांगला सपोर्ट केला. म्हणजे नवीन लग्न झालेलं पण कुठल्या गोष्टीचा हट्ट त्यांनी केला नाही, कारण आमचा धंदा स्वतः पडताना त्या बघत होत्या धंद्याची काय अवस्था होते मार्केटमध्ये, आज आमचं नावाचं काय झालं.
हं.
एक कमी दिवसात एकतर आम्ही खूप उंचीवर धंदा नेलेला, महिन्याला अडीच तीन हजार पोती विकत होतो कमी वयात. आणि त्याच्यानंतर म्हणजे तोच आमच्या सगळ्यात धंदा तोट्यात जायचं कारण होतं की आम्ही कमी मार्जिन ठेवून जास्त पोती विकली आणि ते मार्जिन राहिलंच नाही आम्हाला, ते वहीवरच राहिलं कायमचंच. आणि मग तिथनं तो प्रवास चालू झाला. मग दूध व्यवसायाचा, त्यातनं त्या सरांनी पैसे दिले, त्यांचे पैसे आम्ही कंटिन्यू म्हणजे एक ठरवलं की आता ह्यांनी एवढं पैसे दिलात आपल्याला तर आपण त्यांच्याकडं बिल आणायचं नाही, काय येईल ते बिल सगळं तुम्ही वळतं करून घ्या, म्हणजे टोटल तिन्ही बिलं आणि जनावरांचा चारा असेल, त्याचं खाद्य असेल, त्याचं मॅनेजमेंट आम्ही करायचो.
हं. हं.
बा बाहेरच्या म्हणजे त्यांना सांगितलेलंच की असं असं झालं, कसं होईल तसं तुमचं जमा पैसे जमा करत जाईल. आणि लोकांनी त्यावेळी आमच्यावर विश्वास ठेवला. मार्केटमध्ये जर तुम्ही शब्दाला जर जाग जागत असाल तर तुमची मार्केटमध्ये किंमत आहे, तुमच्या खिशात चार रुपये नसू देत, मार्केटमध्ये शब्दाला महत्त्व आहे.
बरोबर. हं.
मग शब्दाला महत्त्व, शब्द पूर्ण करायचं आहेत लोकांचं, म्हणून आम्ही जागा विकली माझ्या वडिलांनी. आणि त्यावेळी माझे वडील रडले, माझे आई वडील रडले. म्हणजे वडील मग आम्हाला म्हटले की तुम्ही टेन्शन घेऊ नका. ते त्याने सांगितलं की मी आज जागा विका लागलो, पण माझ्या पोरांच्यापेक्षा मला काय मोठं नाही, आणि तुम्ही भविष्यात घेशीला, तुम्ही घेऊन दाखवा. हे ज्यावेळी सांगितलं त्यावेळी म्हणजे आता मला आता मला बोलताना पण आता मला ते आठवल्यावर रडायला येते.
हं.
तसंच झालं. त्याच्यानंतर धंदा व्यवस्थित चालू झाला.
हं.
घर बांधलं. आत्ता आज मुलाखत आहे, आज आम्ही गाडी घेऊन आलो आहे फोर व्हीलरनं. थोड्या दिवसात त्यांनी जसं सांगितलं तशी जागा पण घेईन. हे धंद्यात ज्यावेळी तुम्ही तोट्यात गेला त्याच्यानंतर शिकत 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 इथंपर्यंत आज आम्ही इथं इथंपर्यंत आलो आहे.
बरोबर. अपयश ही यशाची पहिली पायरी असते असं हे खूप जुनं वाक्य आपण ऐकतोय, पण ते प्रत्यक्षात तुमच्या बाबतीत झालेलं आहे, खरं झालेलं आहे.
पहिली पायरी.
या व्यवसायात येणाऱ्या मुलांना तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे? कशा पद्धतीनं त्यांना तुम्ही प्रोत्साहन द्या?
या व्यवसायात जर यायचं असेल कामगाराच्या म्हणजे तुम्ही भरवशावर हा धंदा करू नका.
हं.
तुमच्यात जर तेवढी कपॅसिटी जर असेल तर त्या पद्धतीनेच तुम्ही त्या धंद्यामध्ये उतरा. जर म्हणजे तुमच्याकडे जर मॅनपॉवर जर नसेल तर तुम्ही जेवढे जण आहात तेवढ्या पद्धतीचाच तुम्ही व्यवसाय करा, पण त्या व्यवसायातून तुम्ही इन्कम वाढवा. म्हैस हा विषय फक्त वेगळा ठेवला तर तुम्ही दुग्ध उत्पादनपासून तुम्ही जर तो दूध हे मटेरियल तुम्ही जर डेअरीमध्ये न घालता तुम्ही जर स्वतः त्याचं ब्रँडिंग करून जर साध्या पद्धतीनं, मी असं म्हणत नाही की त्याच्यामध्ये पाच पन्नास लाख रुपये तुम्ही खर्च करा, पण आज बरेचसेच असे आता कोल्हापूरमध्ये आलो तर आपण चांगलं अपार्टमेंट वगैरे आहेत जिथं म्हणजे कॉलनी वगैरे आहेत तिथं म्हणजे घरगुती दुधासाठी जास्त मागणी आहे. आज आम्ही दूध साठ रुपये लिटरनं आम्ही आज डेअरीमध्ये ओतून चाललो आहे, पण तेच दूध जर आम्ही आलो तर वीस पंचवीस किलोमीटरच्या अंतराने जर आम्ही ताजं जर दूध आम्ही द्यायचा प्रयत्न केला तर त्याच दुधाला आम्हाला पंच्याहत्तर ते ऐंशी रुपये आज रेट मिळतोय. साधारणतः इथे आमचं मार्जिन कॉस्ट जे आहे ती पंधरा ते वीस रुपये अचानक वाढलं. मग ज्यावेळी तुम्ही दहा जनावरं पाळून तुम्ही जेवढं इन्कम मिळवणार आहे ना तेवढंच इन्कम तुम्ही पाच ते सहा जनावरं पाळून करू शकता. असं असं माझं लोकांना मागणं सांगणं आहे.
हं.
आणि दही, ताक, लस्सी इथंपर्यंत तुम्ही प्रोडक्ट बनवा. आज श्रीखंड, बासुंदी, आम्रखंड हा प्रोडक्ट थोडासा म्हणजे त्याची मार्केट कमी झालेला आहे, कारण बरेचसेच दिवस झालं हा म्हणजे आणि लोकांचा इंटरेस्ट ह्या गोष्टीकडे कमी होत चालला आहे.
हं.
श्रीखंड, आम्रखंड हा म्हणजे मागणी होत नाही या लोकांची.
हं.
आज लोकांची मागणी काय होत चालली तर लस्सीमध्ये आज तुम्ही आता फ्लेवर्ड मिल्कमध्ये बरेचसेच काम करतात, खूप मागणी चांगली आहे त्यांची आणि बारा महिने चालणारा प्रोडक्ट आहे.
हं.
कारण आईस्क्रीमसारख्या गोष्टीमध्ये आता तुम्ही कुल्फी जर बनवली तर गाईची दुधाची सगळ्यात बेस्ट कुल्फी आज होते.
हं.
गाय धंदा परवडतो, कधी परवडतो जर डेअरीत जर तुम्ही कोणताही व्यवसाय जर पशु व्यवसाय गाय असो किंवा म्हैस असो डेअरीमध्ये जर तुम्ही घालून जर व्यवसाय केला तर तो धंदा तुम्हाला परवडणार नाही. कधी परवडेल, ज्यावेळी तुम्ही कामगार स्वतः म्हणून तुम्ही ज्यावेळी राबणार आहे तोच तुमचा इन्कम पंचवीस ते तीस हजार रुपये तुम्हाला मिळेल.
आणि जेव्हा मूल्यवर्धित पदार्थ आपण म्हणजे
हा, ज्यावेळी तुम्ही बाय प्रोडक्ट तयार करणार आहात त्याच्यामध्ये लस्सी, दही, ताक हा म्हणजे नॉमिनल जे आपल्याला घरामधून जो करता येईल ज्याच्यासाठी शून्य असं भांडवल आहे तो प्रोडक्ट तुम्ही चालू करा, मार्केट तुम्ही बसवा.
हं. हं. हं.
ज्यावेळी तुम्ही क्वालिटी स्वतः देणार आहे त्यावेळी लोकांची मागणी तुम्हाला चांगली येणार आहे. आधीच जर तुमचं प्रोडक्ट तुम्ही लॉन्च केलेलं नाही आणि तुम्ही दोन चार पाच लाख रुपये जर त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर देखावासाठी जर करणार असेल तर हा धंदा तुम्ही करू नका, कारण देखावा जर केला तर फक्त देखावाच होईल, तुम्हाला त्याच्यातून इन्कम काही घेता येणार नाही.
हं.
त्याच्यासाठी मी सांगतो की लोकांना तुम्ही आज रत्तीप घाला, पंच्याहत्तर ते शहात्तर रुपये लिटरनं तुमचं जातं, तिथेच तुमचे पंधरा ते वीस रुपये पर लिटर वाढतात. पन्नास लिटर साधारणतः दूध जर झाले तर तुमचे साधारणतः सातशे ते आठशे रुपये डेलीचे प्रॉफिट एक्स्ट्रा वाढलेलं आहे.
महिन्याचा हिशोब केला तर वीस हजार कमी आहेत, पण वर्षाचा केला तर अडीच ते तीन लाख रुपये आहेत.
हं.
म्हणजे चांगला आय टीमध्ये जो काम करणार आहे त्याचा म्हणजे साधंसं तुम्ही जर डोकं लावून काम केलं तर तेवढे तुम्हाला पैसे वाचू शकतात.
बरोबर.
अनेक पॉईंट झाला तर शेण, शेण तुम्ही न विकता तुम्ही शेणाचं गांडूळ खत करा.
बरोबर.
आम्ही स्वतः आज गांडूळ खत व्यवसाय चांगला अर्थानं म्हणजे आम्ही करतोय.
हं.
आम्हाला त्याच्यातून थोडासा वेळ मिळत नाही व्यापारामुळे, कारण आम्हाला मागणी जास्त आहे. शेणखतामधून आम्हाला महिन्याला साधारणतः आत्ता म्हणजे नाही माझा आत्ता बंद आहे पावसामुळे, पण अनेक महिन्याभरात माझा तो प्रोडक्ट चालू होईल.
हं.
ह्याच्या आधी पण चालू होता, पण चारमुळे पावसामुळे आम्हाला करता येत नाही जास्त पावसामुळे.
हं. हं.
तर माझ्या तेवढ्या जनावरांपासून दुग्ध व्यवसाय सोडून मला महिन्याला सत्तर ते ऐंशी हजार रुपये गांडूळ खतामधून मिळतात.
हं.
सत्तर ते ऐंशी हजार खूप मोठी अमाऊंट आहे आपल्या इथे, कारण म्हणायला ही गोष्ट म्हणजे हलकी वाटते सत्तर ऐंशी हजार रुपये, पण जो मुलगा पुण्यामध्ये मुंबईमध्ये काम करतो तर त्याला ऐंशी हजार प्र पेमेंट जरी असलं तरी त्याच्या हातात पाच हजार सुद्धा राहत नाही.
बरोबर.
ही आजची कंडिशन आहे. त्यामुळे तुम्ही डोकं लावून काम करा, गांडूळ खत व्यवसाय करा, त्याच्यामधून चांगलं इन्कम मिळेल.
हं.
व्हर्मी वॉश म्हणजे बरेचसेच म्हैस हा प्राणी सगळा तुम्हाला व्यवसाय देऊ शकतो.
हं.
तुमच्या शेतामध्ये बी तो म्हणजे खत तयार करून देऊ शकतो, दुग्ध व्यवसायामध्ये बाय प्रोडक्टचा व्यवसाय तुम्हाला मिळू शकतो.
हं.
म्हणजे एका त्या पशु व्यवसायापासून तुम्ही चार ते पाच व्यवसाय तुम्ही करू शकता. परत तुम्ही दुधाचे आता आता आमचं प्लॅनिंग चालू आहे, म्हणजे आमचं आता रोड टच आहे, त्यामुळे आम्ही दुधापासून डायरेक्ट आम्ही मसाला दूध तयार करायचं थोडंसं प्लॅनिंग आमचं आहे की डायरेक्ट गोट्यामधून दूध आणायचं आणि त्याचं मसाला दूध करून आपण काउंटर करायचं आणि विक्री करायची.
हं.
मार्जिन रेशो शंभर शंभर टक्के मार्जिन रेशो आहे. मग आम्हाला दुसरीकडे जायची काहीच गरज नाही. आम्ही जरी जनावरं कमी केली आहे तेवढ्या पन्नास लिटरमध्ये आम्ही दूध जरी दुधाचं जरी आम्ही प्रोडक्ट तयार केलं तरी आम्हाला दोनशे लिटर दुधाचं मार्जिन आज इथं मिळून चाललं.
हं.
त्यामुळे जास्त तुम्ही क्वांटिटीकडे जा न जाता कमी क्वांटिटीमध्ये जास्त कसं उत्पादन मिळेल ह्या गोष्टीसाठी तरुणांनी जरा फोकस करायला पाहिजे.
हं.
तुम्हाला सांगतो की पिशवीमधलं जे दूध आहे, कोणतेही म्हणजे खाजगी संघ असू दे किंवा सहकारी संघ असू दे, पिशवीमधील ज्यावेळी दूध जे येतं त्याच्यामध्ये मागे लिहिलेलं असतं की टोन्ड मिल्क
पिशवीतलं सहासष्ट आहे
हं.
किंवा फॅट मिल्क असतं, किंवा त्याचं काय असतं की फॅट रेशो जो आहे म्हशीचा जो फॅट रेशो आहे तो पाच पाच फॅट असतं, आणि आम्ही जे तुम्हाला रतीब देणार आहे तो सात झिरो आठ झिरो फ्रेश मिल्क देणार आहे.
कमी असतो. ओके.
आणि टोनड मिल्क म्हणजे याचा अर्थ काय तर ते दूध पूर्ण चिल्ड केलेलं असतं, थंड केलेलं असतं आणि ते तुम्हाला विक्रीसाठी ठेवलेलं असतं.
हं.
साधारणतः ते जी गुणवत्ता आहे ती दोन ते तीन दिवसासाठी ते दूध खराब होत नाही.
हं.
म्हणजे त्याच्यातील जो अर्क आहे किंवा आम्ही जे फ्रेश मिल्क देणार आहे तुम्हाला त्याच्यामध्ये जे फॅट किंवा एस एन एफ आहे तो त्याचं प्रमाण जास्त आहे आणि तुम्हाला सात फॅटचं दूध कोणच देऊ शकत नाही. शेतकरी सोडून थेट जो रतीब घालणार आहे शेतकरी तोच तुम्हाला देऊ शकतो.
यापेक्षा अजून काही तुमचा विचार आहे का, की कशा पद्धतीनं व्यवसाय पुढे न्यायचा आहे?
आमचं. असं लोकांना दाखवायचं आहे, ट्रेनिंग घ्यायचं आहे, ट्रेनिंग मार्गदर्शन ज्याची फी एकदम कमी असेल, पण त्याच्यामधून लोकांना चांगला अनुभव म्हणजे चांगलं ज्ञान मिळेल.
मार्गदर्शन द्यायचं. हं. हं.
गोठा तयार करणाऱ्या नवीन पोरांना, नवीन युवा उद्योजकांना, ज्याच्यामुळे त्यांचा गोठा तोट्यात जाण्याऐवजी फायद्यातच राहील.
हं, हं. हं.
याच्यासाठी म्हणजे आमचा आता सध्या तसं विचार चालू आहे की दिवाळीनंतर साधारण आम्ही ते चालू करू. मुळातच आम्ही जसं दर्शननं सांगितलं तुम्हाला की आमचा गोठाच कमी खर्चातला आहे.
हं.
पंचेचाळीस पंचेचाळीस जनावरं असताना पण दोन लाखात आमचं शेड उभा केलं आहे. ते क कसं असेल आता तुम्ही विचार करा.
हं.
ते जरा व्यवस्थित सगळं करून जर ट्रेनिंग घ्यायचं आहे तर त्या हिशोबानंच लोकांना दाखवायला लागते कसं असेल, त्याच्यासाठी आमचं प्लॅनिंग चालू आहे.
हं.
आम्ही अगदी गोठा उभारणीपासून शेवटपर्यंत त्यांना मार्गदर्शन करू.
आणि
आत्ता जे नवीन उद्योजक म्हणजे ज्या ज्या नवीन युवा पोरांना या दूध उत्पादनात यायचं आहे, आता सरकारने बऱ्याच सबसिडीज दिलेल्या आहेत आणि त्याचा फायदा पोरांनी घेतला पाहिजे, नवीन पोरांनी. त्यासाठी ते दूध उत्पादनात ये म्हणजे यायला तयार आहेत बरीच मुलं.
हं.
तर त्यांना आमचं एवढंच सांगणं आहे की जर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट केला तर आम्ही तुम्हाला गोठा उभारणीपासून, गोठा उभारताना काय काय करायला पाहिजे, कशा पद्धतीचा गोठा पाहिजे, ते गोठा जनावरं खरेदीपासून त्याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, ह्याचं इथंपर्यंतचं मार्गदर्शन आम्ही त्यांना मोफत करू. कारण या धंद्यात पोरांनी आलं पाहिजे. ही चळवळ आहे, धंदा दूध धंदा म्हणजे एक चळवळ आहे, त्याच्यातून लोक आता परवडत नाही आणि दूध धंदा करणं म्हणजे आत्महत्या करणं आहे जे असं लोकं म्हणतायत, तर ते आम्हाला खोडून टाकायचं आहे. म्हणून आम्ही हा प्रयत्न करतोय की त्यांना आम्ही मोफत मार्गदर्शन करू. ते कधी आम्हाला फोन करून येऊ शकतात, भेटू शकतात किंवा आम्ही तिकडे जाऊ शकतो. आम्ही त्यांना मार्गदर्शन करू त्यासाठी.
खूपच छान. तुमच्या अनुभवाचा इतरांना नक्कीच फायदा होणार आहे. अगदी पारंपरिक विचारांना छेद देणारा असा तुमचा छान प्रवास झालेला आहे. तर तुम्ही इथं येऊन आमच्या शेतकरी बांधवांना इतकी छान व्यवसायाची माहिती दिली, तुमची यशोगाथा आम्हा आम्हाला सांगितलीत, त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीनं मी तुमचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही आम्हाला इथं बोलवलं त्याबद्दल धन्यवाद.
मंडळी, आत्ताच आपण कृषी संवादमध्ये मुक्तसंचार गोठा आणि पशुपालनातील आव्हानं आणि संधी याविषयी सम्मेद शिखरे आणि दर्शन शिखरे यांची सायली चौधरी यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.